हं. पाय ना, चिडवा झाला म्हटलं. हा, इतका मोठा कार्यक्रम झाला पण मला फोन केला का कोण? कोण फोन केला का मला? काम नव्हतं का माझ्या आईचं? हा, माझ्या मम्मीचं काम नव्हतं काय? हा, फोन कर ना आम्हाला. हा, पण भावजाई माझ्या माझ्या भावजाई पण तशाच. असं आहे ना, मग लोकांना बोलायला चान्स भेटते ना. हं? आणि मुद्दाम म्हटलं मी शांताबाई समोर फोन आला, फोन आला. कशाचा फोन आला मला? मला फोनच नाही आला. फक्त मला स्टेटस दिसलं मला आता त्या प्रियंकीचं. हं, मस्तच कार्यक्रम केला तिळव्याचा. तिची माय आली, तिची आत्या, त्याच्या आईची माय, त्यांचंच गणगोत पाहिजे फक्त त्यांनी. आम्ही आम्ही नाही पाहिजे. आम्हाला ते विसरलेच ते विसरलेच आम्हाला. म्हणजे आम्ही लग्न करून गेलो म्हणजे काय आम्ही परकत झालो काय? हा, शोभलं का पण मम्मीचं शोभलं काय? स्वतःला काय समजते काय मी ती प्रियंकी? हा, आयत्या पि- पिठावर एकोट्या ओढायला आली. माझ्या पप्पांनी सगळी आयती इस्टेट जमा करून ठेवलेली आहे. आता आयत्या पिठावर एकोट्या ओढून राहिली, महाराणी सारखी राज्य करून राहिली माझ्या पप्पाच्या घरी. इथं आपल्या मरा या गरीबाच्या घरी. यांच्या घरी काय आहे? माझ्या पप्पानं खरं ना पोरींसाठी काहीच नाही पाहिलं बाई, काहीच नाही पाहिलं पोरींसाठी. आणि पोरांसाठी सगळा गठ्ठा जमा करून ठेवून दिला, म्हणून सुना इतक्या मज्जा आल्या.
मंदा, ए मंदा.
काय आहे रे? मंदा मंदा मंदा, जेव्हा पाहिलं तेव्हा मंदा मंदा बोंबलत राहते. काय काम आहे?
मस्त बसली तर तू. हा, मस्त बसली. चहा पाणी कोण करीन? चहा करणं किती वेळेस ऑफिसवरून आलो मी, अजून चहा नाही केला.
बाहेरून मागव मग. हा, नाही तर हातानं कर, नाही तर नोकर ठेव. त्या मीच केला पाहिजे असं काही जरुरी आहे काय? जेव्हा पाहिजे तेव्हा मलाच सांगत राहतो. हातानं पण काम करायला पाहिजे.
बाहेरून कशाला मागू? हा, बाहेरून कशाला मागू? सगळे लोक काय बाहेरून चहा आणतात काय? घरीच पितात ना. एवढा पैसा आला नाही हो मी की रोज बाहेरून चहा मागवणार आहे म्हणून. आणि तू काय साठी आहेस तर कोणतंच काम करत नाही घरात.
सगळे काम काय तू करतो का? हा, सगळे काम तू करतो का? किती कामं पुरतात मला घरामध्ये? हा, काहीच का होत नाही माझी हाऊस नाऊस, काहीच होत नाही. बघ ना, बघ ना, ती माझी भाऊजी प्रियंका किती मजा करून राहिली म्हटलं तिकडे. किती मस्त मस्त फोटो टाकले, स्टेटस टाकलं तिने. हा, मस्त हळदी कुंकू केला, तिळाचा प्रोग्राम केला, किती नट्टापट्टा केला होता त्या दोघींनी. बाप रे बाप, किती महागी महागीच्या साड्या, ज्वेलरी, हा, किती किती छान राहतात त्या. आणि मी नुसती दिवसभर कामात असते नोकराणीसारखी. एवढ्या श्रीमंत बापाची मुलगी मी, एवढ्या हाय स्टँडर्ड घरची मुलगी मी. निवड माझी माती झाली, माझी माती इथे तुझ्या घरी.
अव तू काय बरोबरी करशील त्या प्रियंकाची त्या छायाची? हम्म, एक काम करत नाही ढंगाचं म्हटलं. काय ना, हळदी कुंकू केलं सगळ्या बायानं म्हटलं, ते साधं हळदी कुंकू तर केलं नाही. चालली मोठी साडी पाहिजे म्हणते साडी. काय करू काय करतो साडी आणून? हळदी कुंकू तर केलं नाही. हळदी कुंकू साधं हळदी कुंकू नाही करू शकली ना तू.
गप्प बस श्याम, गप्प बस. हा, शिल्लक नाही बोलायचं माझ्यासोबत. तू काय बाई आहे काय? तुला तुला काय करायचं? हळदी कुंकू करो की नाही करो? हं? तुला काय करायचं? बायकांच्या मध्ये कशाला बोलून राहिला रे तू? चालला मोठा.
बघ कायले म्हणतो बा, मग कायले म्हणतो मला साडी पाहिजे, नमकं पाहिजे, ढमकं पाहिजे.
काय करू हळदी कुंकू रे? हा, काय करू? काय सोय आहे तुझी? मला सर्व ज्वेलरी, साडी सर्व पाहिजे म्हटलं. मग मा- माझं असं नाहीये, धरलं नाही केलं. माझं खूप हाय स्टँडर्ड हळदी कुंकू राहणार आहे. मग माझी काही तयारी नाही, काही नाही. आणि तुझ्याकडे पैसेच कुठे असतात मागाव तर? कधीच तर तू चांगलं महागी महागी आणून देत नाही काही सामान. काय हळदी कुंकू करायचं इथे?
हम्म हळदी कुंकू करायले महागीची साडी आणि महागीचं महागीचे कपडे, महागीचं सामान नाही पाहिजे. हा, सुवासनीचं असते हळदी कुंकू, सवासनी बायाचं, समजलं ना? त्याला फक्त पाच सवासनीले बोलावून हळदी कुंकू द्यायला लागत असते. त्या त्यांच्या त्यांच्यासोबत प्रदर्शन नाही मांडा लागत, किती हजाराची साडी आणली, किती हजाराचा नेकलेस आणला. पहिले हळदी कुंकू करायसाठी हळदी कुंकवाचा अर्थ समजून घ्यायला लागते मंदा. आणि तो तुझ्यासारख्या बायाला कधीच नाही समजणार. जेव्हा पाहिलं तेव्हा नवऱ्याचा अपमान करत फिरत राहतं. तू काय कामाची, तू काय कामाची बायको, काय कामाची तू? तुझ्या नवऱ्याचीच किंमत नाही, हळदी कुंकाची काय असणार आहे?
ओ अच्छा, आता तुझ्याकडून मला श- म्हणजे शिकावं लागेल है ना, काय किंमत करावं लागते काय नाही. तू शिकवणार आहे का मला? चालला मोठा. तसं मी हळदी कुंकू करणारच होती म्हटलं. आणि हे बघ, चल दहा हजार रुपये काढ म्हटलं, उद्या हळदी कुंकू करते मी. छान मला साडी आणायची आहे पार्टी वेअर मस्त, आणि मस्त म- नाश्ता करायचा आहे बायकांसाठी, आणि बायकांना वाटायला वाण आणायचे आहे. आणि हे बघ त्या टोपल्या आणि ते चिमटे, असं वाटणार नाहीये मी पाच पाच दहा दहा रुपयाचं काहीतरी हाय स्टँडर्ड वाटणार आहे म्हटलं. नाव घेतलं पाहिजे बायकांनी माझं. मला नाही शोभत ते, एवढ्या श्रीमंत बापाची मुलगी आहे मी, पाच पासून दहा दहा रुपयाचं वाण वाटायला, समजलं ना? दहा हजार रुपयाची सोय कर पटकन, नसतील तर उद्या हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
दहा हजार रुपये काय, दहा रुपये देत नाही मी तुले. तुले करायचं असलं तर कर, नाही तर राहू दे, समजलं ना? मायापाशी काही पैसे झाडायला लागले नाही म्हटलं. दहा हजार रुपये मागते हळदी कुंकू करायच्या पहिली. चालली मोठी जगात एक तू एकटीच बाई आहेस का हळदी कुंकू करून राहिली तर? हा, मला शिकवतं काय?
हा बघितलं बघितलं, पैशाचं नाव वाढत कसा मागे सरला. मग एक रुपया निघत नाही खिशातून तुझ्या कंजूसला वानाच्या. जा हाताने करून पेचा, मला वेळ नाहीये.
पाहिजे बी नाही, समजलं ना? पाहिजे बी तुझ्या हातचा चहा.
हम्म, चालला म्हटला राग राग एवढा तावून दाखवू राहिला म्हटलं मला. हम्म, आता एक वेळाने ते स्वयंपाक करायला, स्वयंपाक कर, स्वयंपाक कर बोंबलत. भूक लागली बरोबर येते. हाताने कर म्हणा स्वयंपाक आणि जेव म्हणा. मी कशाला करू? मी माझा एकटे पुरता करेल आणि जेवून घेईल. याला म्हणेन कर हातानं जे. असं करते, श्वेताला फोन करून सांगते. श्वेताने स्टेटस पाहिलं असेलच म्हणा त्यांचं. हं? श्वेताला सांगते ना कारमान भाऊजा यांची. त्यांचे घराणे केल्याशिवाय माझं पोटच नाही भरते. मग काय तर मला काही करूनच नाही राहिलं. थोडीशी घराणे करते प्रियंकाच्या आणि छायाच्या श्वेताजवळ, मग फ्रेश वाटेल मला.
हा बोल दीदी. काय करून राहिली श्वेता? हा जेवण झालं की नाही? हो ग जेवण झालं माझं. बोल ना, काय म्हणत होती? अगं काही नाही, म्हटलं पाहिलं काय स्टेटस, पाहिलं काय प्रियंकाचं छायाचं, पाहिलं काय स्टेटस? काय माजल्या पाहिलं त्या. हा हळदी कुंकू केलं म्हटलं त्यांनी, हळदी कुंकू केलं, तिळवा होता म्हटलं प्रियंकीचा. मग टाकलं तिने स्टेटसवर कॅप्शन मध्ये माझा तिळवा. हा काय मटकून राहिली, काय तो गोप्या बाजू उभा, बायकोचा भाड्या, हा काळे कपडे घालून दिले भावल्याला, काय उभा राहिला. ती छाया ती काय मटकू राहिली बाय ना. हा वांजोट्या वानाची वांजोटी आहे लेकरू ना बाय तिले चालली मोठी. पण आपली मम्मी बाबा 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 आपल्या मम्मीच्या तोराचा तोराच जाऊन राहिला, व्हिडिओ टाकला ना तिने. काय हसू राहिली आपली मम्मी, काय उखाणे घेऊन राहिली बाबा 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 बाबा. हलव्याचे दागिने काय, हा बायाने नाश्ता काय वाण वाटले, बॅग वाटल्या, पर्स पाहिलं का सगळं टाकलं तिनं म्हटलं, एकाने टाकलं म्हटलं जिद्दीवर माजल्या म्हटलं त्या. हो हो सर्व पाहिलं मी, सर्व पाहिलं. माझं देणं का दीदी, माझं देणं जाऊ दे, कुठे लक्ष देते एवढं. मी तर काहीच नसते रिस्पॉन्स देत, फक्त पाहत असते. हा माहित आहे त्या जास्तीत जास्त करतात, आपण हे केलं तर हा जास्तीत जास्त करतात त्या. मुद्दामून टाकलं तिनं स्टेटस, मुद्दामून टाकलं आपल्या जळव्यासाठी. आपण पण करते का हळदी कुंकू? तू केलं का तुझ्याकडे हळदी कुंकू? आमच्या घरचं तर राहिलंच नाही. आमच्या घरची माझी जेठानी बावलट वानाची अळान चोट अळान टप्पू काहीच कामाची नाही आहे. त्या संक्रांतीच्या दिवशी पाच बायाले बोलावलं, कुंकाच्या डब्या दिले, मेलच मान्या कुकाय डबले, गेलच मान्या कुकाय डबले, अशी करून राहिली होती बाई. पाच बायान पाच बायांले दिलं आणि मला म्हणे ये ना म्हणे हळदी कुंकू दे ना म्हणे बायांले. म्हटलं तुम्हीच द्या, म्हटलं तुम्हीच द्या, मी छान हाय स्टँडर्ड हळदी कुंकू करणार आहे म्हटलं. मला नाही जमत म्हटलं ते असं काहीच्या काही. हो तेच ना, माझ्या घरचं पण राहिलं. हे बघ आपण दोघी मिळून सोबत सोबत करते का मग माझ्या घरी? हो चालते ना, मग तुझ्याकडे करायचं का दोघी मिळून? हो चालते चालते, चल ना उद्याच करून टाकू ना मग. पण मग वानात काय देते? हा वानात काय देते आपण? आपल्याला शोभून असं जावं लागलं आपल्याला वानात. ते कुंकाच्या डब्या आणि प्लास्टिकचे टपर ते थोडी देणार आहे आपण. हा चांगलं देणार आहे हाय स्टँडर्ड. ठरव ना मग वानात काय द्यायचं तर. तेच मला काही सुचून नाही राहिलं, काय आयडिया नाही माझ्याकडे, तू ठरव काहीतरी. हो हो ठीक आहे ना मग वानाचा आयडिया मग म्हणजे विचार करून सांगते मी तुला वानात काय द्यायचं तर. मग उद्या फिक्स का? उद्या फिक्स का मग? तो संध्याकाळी चल मग आपण जाऊ पा भाऊ कुठे बाहेर वानात काय द्यायचं तर. है ना, मार्केटमध्ये जाऊ, छानशी अशी म्हणजे मोठी वस्तू घेऊन वानात द्यायसाठी. आपल्याला नाही सोबत टपर टपर देणं. ठरलं का मग उद्या नक्की ना? हा हो हो दीदी उद्याचं ठरलं फिक्स मग, है ना. काही टेन्शन नको घेऊ, छान मस्त तयारी करू आपण, मस्त हाय स्टँडर्ड मेकअप करू आपण, पण स्टेटस टाकू त्यांची चांगली जळवू आपण पण. ठरलं मग, काही टेन्शन नको घेऊ. ठीक आहे मग. हां आता रिलॅक्स हो आणि शांत आराम कर, जा झोपून राहता. मी पण थोडीशी पडते है ना, मग संध्याकाळी जाऊ आपण शॉपिंगला. ठेवू मग.
मम्मा, ए मम्मा, मला भूक लागली मम्मा, वाढून दे ना. हे बघ गार्गी, थोडंसं रेस्ट करायचं आहे मला, ठीक आहे ना? आता तर जेवली मगाशी तू, किती भूक लागते का तुला? आणि जास्तच लागलं असेल तर मोठ्या आईला माग. मम्मा, मोठे पाणीपुरीचं पाणी बनवत आहे, मोठ्या बाबाला जावं लागते त्या गाड्या गाळा लावायला पाणीपुरीचा, म्हणून मम्मा मोठ्या आई म्हणे तुझ्या मम्मीला माग. काय अशी म्हणे का ती? एवढी हिंमत तिची? हं, मम्मीला माग. हो हो मम्मी रिकामीच आहे म्हणा. काय बाई खरं ना बाई, तुझा बाप पण खरं ना, तुझा बाप काहीच ऐकत नाही ग आपलं, काहीच ऐकत नाही तुझा बाप आपलं. कुठे आणून सोडलं पाहिजे त्यांनी आपल्याला. हा आणि माहिती आहे गार्गी, आता आपल्याला गावामध्येच राहायचं आहे, इथेच राहायचं आहे आता आपल्याला मुंबईला नेणार नाही आहे तो. एकटा जाऊन तिकडे मेला, आपला इथेच ठेवून दिलं त्यांनी, इथं यांच्याजवळ, नालायक लोकांजवळ, आळांचोटांजवळ. हा किती दिवसाची फोन करून राहिली मी त्याला, बापरे आम्हाला घ्यायला ये घ्यायला ये, येऊनच नाही राहिला. मला सुट्टी नाही, मला ढमक नाही, मला टमक नाही, असाच करून राहिला. तिथं खूपच कंटाळली बाई या गावात. काय होते ग मम्मा, इथे छान वाटतं मला गावात, इथेच राहूया ना आपण. हो काय आहे इथे, इथे राहूया तर काय आहे, काय फ्युचर आहे इथे तुझं, काय भविष्य आहे? तू बरी एंगरड्यासारखी ये माय बाई जाय माय बाई बोलायला लागशील मग यांचं पाहू पाहू. काही नाही, मुंबईत बरी आहे आपली. <laughs> बाई मंदा आणि श्वेताताईंनी स्टेटस पाहिलं बाई माझं तिळव्याचं, लाईक पण नाही केलं. हम्म, जळलीशी ना त्यांची, जीवावर आलीशी ना त्यांची. <laughs> चांगलीच फोडणी बसली पण काय चांगलीच फोडणी बसली नाही नंदाईले. असंच पाहिजे यायले, असंच पाहिजे. हे छाया ते फालतूचे त्यांची साईड घेत राहतात, त्यांना असंच करावं लागते. मला माहिती आहे, त्या सरळ होतच नाही ते. आता करतच ना आपल्या नावानं, माझ्या नावानं आता अशी आहे बहीण, तशी आहे बहीण, ढमका आहे बहीण, टमका आहे बहीण. म्हणून तर सकाळपासून मला इतके उचकाय लागू राहिल्या, उचकाय लागून राहिल्या. हां मला शहरात असते ना दोघी बहिणी.
प्रियंका, पाणी कुठं आहे माय? हा पाणी कुठं आहे माय प्यायचं? कोमट पाणी पितोस तुम्ही, माहिती आहे ना तुला रात्री झोपताना, माहिती आहे ना तुले कोमट पाणी पितोस तुम्ही लिंबू टाकून. कुठं आहे माय पाणी?
काय हो हा एवढं काय रोज प्यास लागते का? नियम आहे काय? नाही राहिलं माझं लक्ष आणायचं, जाऊ दे आजच्या दिवसात.
काय जाऊ द्या? अव कोणतं काम करतो तू, किती अवधी आहेस. जाय पाणी घेऊन ये पटकन एक ग्लास. माझ्या नियम नाही तोडत मी, एक दिवस नियम तुटला की मग नियमच तुटतात.
काय त्रास देता हो तुम्ही? हा दिवसभर हॉटेलमध्ये खात राहता, काहीच्या मी काहीच्या नाही, कचोरी समोसे काही कोल्ड्रिंक पिता, मग त्यांनी तुमची ढेरी वर आली, मग घरी आम्हाला सतावत राहता.
असं म्हणजे मी खात राहतो आहे ना, खात राहतो मी. आणि काय बोलून राहिली खरं त्यासोबत काय बोला हेच समजत नाही.
अ जाऊ द्या, मला तुमच्यासोबत एका एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे.
तू आणि महत्वाचा विषय, जाय पहिले पाणी घेऊन ये, मग पाहतो कोणता महत्वाचा विषय आहे ते. येतं
अहो ऐका ना, ऐका ना, आणतो ना पाणी, पहिले माझं ऐकून ते घ्या. हे पा माझा दादा आहे की नाही, आ माझा भाऊ, मोठा भाऊ माझा दादा. हे पा काहीच काम करत नाही तो, त्याला नाही का इतकी वाईट संगत लागली ना, दोस्ता मित्रांना बिघडवलं. तुम्हाला तर माहीत आहे आईची कंडिशन कशी आहे, तर थोडंसंही हातभार लावत नाही तो आई, थोडंसंही लावत नाही. सांगा आता काय काय करावं त्याचं?
मग मला काय सांगून राहिली त्या भावाचं, तर त्या भाऊ त्यासारखा, दोघे बहिणू सारखेच आहे. तू तर आमच्या घरात आली म्हणून तू ते झाकल्या गेलं, दुसऱ्या घरात समजच तुला काय आहे तो. मी काय करू शकतो त्याले? तू आई काही करू शकली नाही, तू काही करू शकत नाही, मी काय करू?
अहो तसं नाही आहे, पण हे पा म्हणजे आईचं आईन मला म्हटलं, आई म्हणे पाहुणे म्हणून पाय म्हणे, जसं तुम्ही जवाई माणूस आहे की नाही, तसं तुम्ही जसं थोडं समजून सांगा म्हणा बा तू आता जसं काय वय आहे आ त्या वयाचे लोक लोक लेक पोरांचे लग्न झाले आणि लेक लेकरं झाले, ते कामधंदे कमाई करून राहिले. हं, हा लहानपणापासूनच वाया जायला धंदे करते तर वाया जायलाच राहिला, काहीच म्हणजे हा लक्ष देऊन राहिला. आता सांगा घर नाही, आ घरात काही सामान नाही तर लग्न करायला लागते, कोण दिन अशा लपून टाले पोरगी कोण दिन? मग थोडं तुम्ही समजून सांगा. हा, कुठं आपल्या इथं आपल्या शेगावमध्ये कुठे जॉब असेल तर तो तिथं लावून त्याला लावून द्या, येते तो, असं काही नाही. हां आता एवढं मोठं शहर आहे अमरावती, पण हा काही करतच नाही तर काय करू मी सांगा ना. तर शेगावपेक्षा तर अमरावती शहर मोठं आहे आहे की नाही, पण हा कुठे जॉबच नाही करत तर काय? मग थोडं समजून सांगा तुम्ही. जसं आई म्हणे की जसं पाहुण्याच्या म्हटलं ऐकीन म्हणे, तो पाहुण्याला नाही म्हणू शकणार नाही म्हणे, फरकच पडते म्हणे. लागलं तुम्ही दादाला बोलावून घ्या इथं, हां बोलावून घ्या, फेस टू फेस बोला, फोनवर नका बोलू लागलं तर थोडं समजून सांगा हो. म्हणजे आई रिक्वेस्ट करत होती मला.
हे पाय प्रियंका, मला तसं वाटत नाही बा तू माया म्हटलं ऐकीन, पण आता तुझ्या एवढी रिक्वेस्टच करून राहिली तर पाहू बोलून. आ पाहून बोलून अं, तसं फोन करून दे पहिले तुझ्या भावाले आणि सांग की तसं येणं बोलावलं म्हणा. नाही ऐकलं तर मग मी स्वतः फोन करून बोलावून घेईन. कोणाचं जर चांगलं होत असेल माया बोलणार तर मी कधी करायला तयार आहे, ते काही हरकत नाही. पाय तू फोन लावून पाय, नाही तर मग मी पाहतो, समजून पाहतो. मी एक वेळ समजून सांगणं माझे काम आहे, माझे कर्तव्य आहे. ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर त्याच्याजवळ.
अहो, खरंच <laughs> खरंच तुम्ही बोलसान काय? अहो, मी आता आता फोन करतो, मी सांगतो आईला. नाही नाही, एक काम करतो, दादालाच फोन लावतो आणि सांगतो तुमचं नाव. तुम्ही पण बोलून घ्या ना मग.
अरे बोलतो बुवा, नंतर बोलतो शांततेत. पहिले मला पाणी घेऊन ये बा तू कोमट पहिले प्यायली, समजले का? माझे नियम आहे प्रियंका, रात्री झोपताना कोमट पाणी प्यायची आणि सकाळी उठल्यावर प्यायची. तू माझे नियम नको तोडू बरं, जाय पाणी घेऊन ये.
हो हो आणते ना आणते. खरंच पुन्हा एकदा thank you. हां. म्हणजे कसं अं, दादा कधी सुधारला ना तर मग <laughs> खूपच चांगलं होऊन जाईन हो, दादाचं लग्न होऊन जाईन, मला वहिनी येईन, वाव. <laughs> खरं दादा सुधारी सुधारला पाहिजे बाई माझा, माझ्या गजानन महाराजांनी मी विनंतीच करते की माझा भाऊ सुधारला पाहिजे.
अरे यार, हे बाईकी पाणी आणत नाही बा, मला हाताने घ्यायला लागते वाटते आज पाणी.
हा, आणते ना हो, आणते ना <laughs> आणते ना.